किती वाजले ग रात्रीचे? 1:15 वाजले. आणि ये इकडे पाऊस आलाय बघ ये. श्रेयलचा पहिला पाऊस ना, म्हणजे त्यांनी त्याला समजेल असं, त्याला आता ये लवकर, पाऊस आला. अरे अरे भिजायला आला श्रेयल. पाऊस आला, बारिश आई. ए आई मला पावसातच हा कपडे काढले नाही, भिजते कुठे पाणी, इथे कुठे येते सरळ. हे श्रावणी त्याला पकड बाई. हे बघ. ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजनी मला चिंब चिंब हो दे. तर किती वाजले माहिती आहे का? 1:15 वाजले आणि पाऊस आलाय डोंबिवलीमध्ये. आता वास येईल ना तो एक नंबर असेल, सुगंध मातीचा. म्हणजे चांदू मामा विचारते तो काका गेला गावाला.
चांदो मामा नाही, कावळा.
कावळा नाही, चांदू मामा विचारतोय तो. हे नको ग बाई, भीती वाटते बाई, त्या पत्रा आहे ना तर भीती वाटते. तर आम्ही झोपलो नव्हतो, जागीच होतो, काही ना काय करत होतो. उद्याची तयारी, उद्या स्वामींचं हे आहे ना पुण्यतिथी आहे, तर त्याचीच चाललेली तयारी. हे बघा, ह्याला अजून पाण्यात जायचं. तर झोपतो आता श्रियाल. अरे झोपूया बच्चे, चला इकडे बघ, कॅमेऱ्यात बघ, हे बघ, चला. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे स्वामींची पुण्यतिथी, त्याचबरोबर शनिवार होता आणि सुंदर दारामध्ये रांगोळी काढलेली. खूप सुंदर अशी सुरुवात झालेली, माझी तयारी एकदम सुंदर होती. रांगोळीचं शूट मी नंतर केलं, रांगोळी सकाळी सकाळी काढलेली लवकरच, पण मला शूट करायची आठवण नंतर आली. तोपर्यंत देवांना आंघोळ वगैरे इथे घालून घेतलेली, छान असे वस्त्र घालत होते आणि विचार केला मी आता शूटच केलेलं नाही, मग शूटिंग करून घेतली अगोदर. स्वामींना छान असं टिटा वगैरे लावला नव्हता आणि तेवढ्या त्यांनी मला सांगितलं का आपण आज दुपारी जातोय उरणला. आणि त्यानंतर मला सुचेन असं झालं का काय काय करू, स्वामींची पूजा करून जायचं तर मग उत्तर पूजा नाही होणार. तर पुढे तुम्हाला सांगतेच काय काय झालं आणि कसं झालं. त्याचबरोबर श्रियाला घेऊन सगळं करायचं होतं, म्हणून सिंपल सेवा केली, एकमाळ जप केलं स्वामींचं. आज साधी सोपी सेवा केली मी. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्णा हे आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. घाई गडबडीमध्ये आम्ही चाललो आहे उरणला. ॲक्च्युली आज जाणार होतो, उद्याच चाललेलं, पण ह्यांचं होणे होणे होऊन आज फायनली निघतोय आम्ही. आज आहे स्वामींची पुण्यतिथी. सकाळी पूजा एकदम गडबडीमध्ये केली, शॉर्टकट एकदम गडबडीमध्ये पूजा केली, त्यामुळे मी शेअरच केली नाही. शक्य झाल्यास मठ असेल किंवा काय तिथे मी स्वामींचं दर्शन घेईन. घरातनं तर माझ्या सगळ्यात साक्षात स्वामी आहेत, तिथे तर मी घेतेच. पण असं वाटतं ना आजचं असं चुकल्या चुकल्यासारखी पूजा वगैरे नाही. पूजा बेसिक केली नाही, कारण का उत्तर पूजा करायला मी उद्या नाही आहे. पूजा केल्यावर उत्तर पूजा पण करायला लागते, म्हणून स्वामींना सिम्पल आपला न्हाऊ वगैरे घातले, टिटा वगैरे केलं, एवढंच केलं आहे, जास्त काही केलं नाही. स्वामी साक्षीला आहेत, <laughs> खोटं बोलून काय फायदा नाही, कारण का उत्तर पूजेला मी उद्या नाही, उद्या आमची जत्रा आहे उरणची. आणि ओके, जसं आपण विचार करू तसं नसतं, कारण का नवऱ्याची मर्जी पण राखायला लागते. त्यांचं मत होतं आजच जायचं, त्यांना पण माहिती आहे स्वामींची पुण्यतिथी आहे, त्यामुळे त्यांनीच ते. आता आम्ही निघतो. आता तुम्ही बघू शकता 2:45 वाजलेले आहेत. सकाळी मी पूजा वगैरे सगळं झालं माझं, नैवेद्य वगैरे, मग मी निघते. मी शेअर केलं नाही आहे, कारण का शेअर करायला तेवढा माझ्याकडे वेळ नव्हता, श्रियालसुद्धा होता, त्यामुळे मी साधं सिम्पल आपलं जे शक्य झालं आहे ते केलं माझ्या पद्धतीने श्रियालला घेऊन. आणि आता आम्ही निघतो आहे. आणि आता तुम्हाला उरणचे ब्लॉग किंवा उरणचं जे काय आहे जे शेअर, उद्या आमची जत्रा आहे तर तिकडचं जे काय शूट करेल तर तुमच्याबरोबर तसं शेअर करेल. माहीत नाही प्रॉपर तसे ब्लॉग येतील का, कारण का नेटवर्क इश्यू किंवा काय काय असतंच, आणि मला पण तेवढा वेळ मिळायला पाहिजे एडिटिंग करायला. तसं असेल तर जसं शॉर्ट वगैरे जमेल शेअर करायला तर जमेल. भरपूर सारे ब्लॉग्स अजून पेंडिंग आहे, शॉर्ट वगैरे बनवायचे, खूप सारं आहे काम, पण करणं शक्य होत नाही. असं नाही का माझ्याकडे काहीच नाही, खूप शेअर करायचं खूप, पण मला श्रियाला घेऊन शक्य होत नाही. हे लोक खाली माझी वाट बघते आणि मी अजून इथेच आहे. फायनली सगळं बंद आहे का चेक करते आणि निघते. चला, अर्धा टप्पा पार केलेला आहे आणि अर्धा टप्पा पार करायचा आहे. 3:30 किती वाजले? 49. 3:30 वाजून गेलेले आहेत. 3:45 वाजायला आले. 2:45ला निघालेलो, 3:45 वाजलेले आहेत. 1 तास झालेला आहे. किती वाजेपर्यंत पोचते तर सांगते. आम्ही 2 तासात पोचतो, पण तरीसुद्धा ना आज ट्रॅफिक नाही आहे, पण गर्दी आहे लागली. अशा प्रकारे गर्दी आहे रस्त्यावर, त्यामुळे थोडा ब्रेक लागतोय, नाही तर सुसाट गाडी गेली असती. फायनली अशा अवतारामध्ये 5 वाजता पोचलेलो आम्ही, कारण का थोडी थोडी ट्रॅफिक होती त्यामुळे. आणि मी केसांचा शेंडा बांधायला विसरली, त्यामुळे माझं आणि श्रियाला इथे घेतले, त्यामुळे मी बांधू सुद्धा शकत नाही, त्याला धरून ठेवलेलं.
तर घरी गेलो, बॅगा वगैरे ठेवल्या, चाय नाश्ता घेतला आणि त्यानंतर आलो बीचवर. मला वाटतं हा ब्लॉग मी जास्त काही शूट केलेला नाही, भरपूर सारं दाखवायचं राहिलं. खूप छान आमचा पाहुणचार झाला यानंतरसुद्धा. आणि काळोख होईल त्या अगोदर श्रावणीच्या हट्टापायी आम्ही समुद्रावर आलो. तर खूप छान इथे आल्यावर वाटतं.
सनसेट होत नाही अजून, सनसेटला टाइम आहे ना रे बराच. सनसेटला बराच टाइम आहे, खूप वरती अजून. पण 6 वाजले, 6 वाजले, उन्हाळा आहे म्हणून.
सुकून के क्षण इथे बघा, भरपूर लोक आले. सॅटर्डे आणि संडे असतो. तर सूर्यास्त होत होता, सनसेट बघण्यासाठी मी थांबलेली आणि मधनंच मला इथनं श्रावणी दिसली घोड्यावर बसून येताना, कारण का तिला मी अगोदरपासून सांगत होती का बस घोड्यावर, पण ती ऐकत नव्हती. आणि नंतर तिला वाटलं का बसूया, तर तिला बसवले ह्यांनी आणि ते सुद्धा आले तिच्या मागणं. श्रियाला मजा आलेली, तो घाबरलेला पण तो सुद्धा बसला नंतर.
दीदी कुठे? ह्या नव्हता बसत, बसला नाही तू घोड्यावर सोन्या? घाबरला ना? जाऊ. दीदी होती ना येडा.
आणि फक्त 5 ते 10 मिनिटामध्ये तुम्ही इथे बघू शकता सूर्य किती असा म्हणजे अस्त होतोय आता त्याचा आणि सनसेट होत आहे, सूर्य समुद्रामध्ये बुडत आहे. तर मी हर्षला तेच सांगत होती का पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा मारायला 24 तास लागतात आणि हे आपल्याला ना समुद्र किनारी आल्यावर समजतं का पृथ्वी किती फास्ट फिरत आहे, कारण का अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये सूर्य अस्त होत होता. आणि ते आपल्याला जाणून घ्यायचं असेल ना पृथ्वी किती फास्ट फिरते, तर ते समुद्रकिनारी आल्यावरच समजतं. आणि अगदी काही क्षणामध्ये सूर्यास्त झाला आणि श्रावणीसुद्धा घोड्यावरनं रिटर्न आली आणि श्रियाललासुद्धा यांनी बसवलं. श्रियालनी नंतर बघितलं काय हां छान, तर मग श्रियालसुद्धा बसला, त्यालासुद्धा आनंद वाटला. आणि हाच आनंद घेण्यासाठी आम्ही उरणला येतो, तर हे खूप छान वाटतं.
श्रियाल
कैसे घोड़ा है कैसे? अरे
श्रियाल पहिल्यांदाच बसतो. समुद्रावरनं चाललो घरी. भारी आहे ना?
खातात का बघ, तिथे दगडावर ठेव, कारण का काय ना खात नाही. इथे टाक, टाक, इथे टाक, खाली टाक. खातात खातात ग, भूक लागली.
तिला दे ना ग. अरे तू ते दुसरे येतील, दे ना त्यांना खाऊ.
मग दुसऱ्यांना पण देऊया ना.
नाही.
तर काहीतरी कोणाला देण्याचं मनाला एक समाधान, मुलांना जे पाहिजे होतं ते घेऊन दिलं आणि व्लॉग इथे एंड करते. तुम्हाला आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया छान छान नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता बाय.